अभ्यासाला वेळ कधी मिळतो पण तुला सेटवरती?
जेव्हा
सीनच्या मध्ये आई अभ्यास घेते, अभ्यास घेते.
सीनच्या मध्ये. हो, थोडाफार वेळ भेटतो ना तेव्हा करते मी.
हम्म. कुठचा पेपर होता मग आज?
आज कुठला होता कुठला
अगं
आज मम्मी कुठला होता?
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा आलेली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका अर्थात सन मराठीवरची सखा माझा पांडुरंगाच्या सेटवरती आणि माझ्याबरोबर आहे sakhu आणि दिगू. हाय,
हाय, हॅलो.
हाय, मस्त.
हॅलो, कसे आहात? कसं चाललंय शूट?
शूट कमाल सुरू आहे, मज्जा येते आणि अ, आता मी sakhu सोबत आहे, त्यामुळे सखूला आणखी मजा येते शूट करायला.
<laughs> पण दोघांचे जेव्हा एकत्र सीन्स असतात, काय त्या कॅमेऱ्याच्या मागे काय काय घडतं? मी तिथे आतमध्ये बसून बघत होते काय काय धमाल तुमची चालू असते. सो ऑनस्क्रीन आम्हाला जी अं, बघायला मिळतं की बाबा कधीतरी हिच्या बाजूने असतात, कधी नसतात, कधी काहीतरी बोलता, ते बिहाइंड the camera काय काय सुरू असतं?
सांग sakhu.
Swarali म्हणून सांग आता मला,
अं,
किती खोड्या काढतेस आणि तुझ्या किती खोड्या काढतात?
मी मी नाही काढत घोड्या.
तू नाही काढत, पण मी बघितलंय मगाशी.
नाही, मी काय केलं मगाशी? मी नाही काढत घोड्या, दिगू काढतो.
हो, आणि ही खोटं खूप छान बोलते.
मी कधी बोलले
सगळ्यात खोडकर सेटवरती अ, आमची sakhu आहे. आणि जसं तुम्ही बघितलं की ऑफ स्क्रीन कॅमेराच्या मागे ती खूप मस्ती करत असते, मग तिला ते सगळं सांभाळून घ्यावं लागतं आम्हाला. आणि हो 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 की जसं की काल पण आम्ही आउटडोअर शूट केलं, तिथे
तुला? तुला
हा.
खूप मस्ती केली. अ, आमचे सीन होते बरेचसे आउटडोअरचे, तर तिथे खूप मस्ती केली. आणि ती खूप ती खूप खोडकर आहे, ती खूप खोड्या करते आणि अ, खूप त्रास देते मला. खरं खरं तर ऑन स्क्रीन मी देत असेल, पण ऑफ स्क्रीन सखूचा मला त्रास आहे.
ती म्हणेल तुम्ही ऑनस्क्रीन देता म्हणून मी ऑफस्क्रीन ते भरून काढते ना.
<laughs> अच्छा.
हो,
बरं, आजचा दिवस कसा सुरू केलास? काय केलं सकाळी? किती वाजता उठलीस?
मी सकाळी फाईव्ह फोर्टी फाईव्हला उठले, मग स्कूलसाठी रेडी झाले आणि मग स्कूलला गेले.
हम्म.
माझी एक्झाम चालू आहे, तर मग मी एक्झामला गेले आणि त्याच्यानंतर घरी आले, फ्रेश वगैरे झाले आणि इथे आले.
हम्म. ओ. हम्म.
आणि हा माझा पहिला सीन.
ओ, किती भारी आहे. आता किती आहेस तू?
मी फिफ्थला.
फिफ्थला आहेस तू. मग आता शाळा आणि हे सगळं सांभाळून इकडे शूटला येतेस रोज.
हो.
अभ्यास कधी कराय, अभ्यासाला वेळ कधी मिळतो पण तुला सेटवरती?
जेव्हा
सीनच्या मध्ये आई अभ्यास घेते, अभ्यास घेते.
सीनच्या मध्ये. हो, थोडाफार वेळ भेटतो ना तेव्हा करते मी.
हम्म. कुठचा पेपर होता मग आज?
आज कुठला होता कुठला
अगं
आज मम्मी कुठला होता?
ई व्ही एस टू होता.
अच्छा, ईव्हीएस टू होता आज.
हा,
आणि आता झाला, संपलं, शेवटचा होता का आहे अजून?
आता दोन पेपर राहिलेत पॅट एक्झाम.
अच्छा, ओके. तो अभ्यास आता इथेच.
हो, पण ते इंग्लिशची आणि मॅथची एक्झाम झालेली आहे ना, मग तसेच येणार ना क्वेश्चन.
हा, तर काय आता एक्झाम झाल्यासारखं आता वाटत नाही, झालं तर संपलं, मेन दोन झाले. येस, मला आता दिवाळीच्या निमित्ताने आता पुन्हा एकदा मालिकेमध्ये काही काही ट्विस्ट चालू होतील, ट्विस्ट अँड टर्न्स येतील. ज्यावेळेला एखादा ट्विस्ट येतो त्यावेळेस तुमच्या सगळ्यांमध्ये पण तितकीच उत्सुकता असणार आहे आणि स्क्रिप्ट मला माहिती आहे की खूप आधीपासून नाही मिळत, पण तुमच्या तुमच्यामध्ये गप्पा मारताना काही चर्चा होत असतील किंवा काहीतरी तुमच्या तुमच्या स्टोऱ्या बनत असतील की ओके आता पुढे असं होईल तसं होईल, तशी तुमच्यामधली एखादी एक बनलेली स्टोरी आहे का की जी ॲक्च्युअल सीनमध्ये खरंच लिहून आली आणि ते तसंच घडलं?
खरं तर आम्ही खूप स्टोरी बनवतो. गप्पा सुरू झाल्यानंतर आम्ही त्याचे वेगवेगळे स्क्रीन प्ले बनवतो की पुढे जाऊन असं होईल.
हां.
आ, एक जो विनू आहे आमचा, तर त्याला आम्ही त्या स्टोऱ्या ऐकवत असतो की बाबा आता माणिक येते आणि तुझं माणिक सोबत लग्न होणार आहे वगैरे वगैरे वगैरे, त्याला त्रास देण्यासाठी.
हां. हं.
सो अशा खूप आम्ही स्टोऱ्या बनवत असतो. अ, पण अजून तरी तसं काही घडलेलं नाही की जे आम्ही हे केलंय, प्रेडिक्ट केलंय आणि तसंच घडलंय.
आणि घडलंय.
खूप वेगवेगळे शॉक दिले आम्हाला सुद्धा आणि इवन मला सुद्धा दिगू म्हणून.
हं. हं.
सो बघूया पुढे अजून काही स्टोऱ्या तर आम्ही बनवणार. <laughs> बघूया पुढे काय घडतंय, त्यातलं किती हा किती घडतंय.
हं. त्यातलं किती ती त्यातलं किती घडतंय बघूया.
सो आमच्यासाठी पण शॉकिंग असतं जेव्हा स्क्रीन प्ले येतो आणि आम्ही वाचतो, तेव्हा आमच्यासाठी पण शॉकिंग असतं की अरे आता म्हणजे मला तरी अ, दिगू म्हणून असं असतं की आता मी अ, आईचं ऐकू की आता मी सखूचं ऐकू.
हं.
आणि मग कधी कधी असं येतं की आता मी पूर्णपणे सखूच्या बाजूने आहे आणि मध्येच असं होतं की मी सखूवर खूप चिडलोय.
हं. हं.
तर मग म- माझं असं होतं की आता मी पुढे काय करायचंय. <laughs>
येस, दिवाळीच्या काय काय आठवणी आहेत? मूळचा कुठचा आहेस?
मी अ, मूळचा शिर्डीचा आहे आणि अ, अ, मी खेडेगावातला एकदम.
हं.
सो दिवाळीची आठवण अशी म्हणजे एकदम सिम्पल दिवाळी असायची आमची. अ, शाळेला सुट्टी अ, असायची आणि मग सगळी घराची आवराआवर करायची, हे आईला मदत करायची, अ, नवीन कपडे घ्यायचे. सो ह्या सगळ्या गोष्टी होत्या दिवाळीच्या. आणि जसं मी या फील्डमध्ये आलो तर वेळ पण कमी मिळायला लागला घरच्यांना, घरच्यांसाठी वगैरे या सगळ्या गोष्टी. अ, आणि हा दिवाळीत अ, माझा आतापर्यंतचा अनुभव आहे की माझं दिवाळीत वजन खूप वाढतं, की घरचं फराळ वगैरे खाऊन, गोड खाऊन.
ओह! गोड खाऊन.
आणि अ, एक अ, आठवण म्हणता येईल किंवा एक अ, हा आठवणच सांगतो मी की मी एका दिवाळीचं फराळ मी खाल्लं नव्हतं, मी रुसलो होतो, घरच्यांवर रागावलो होतो.
हं.
मी कॉलेजला होतो तेव्हा. आणि रागावलो यासाठी की अ, माझे सगळे मित्र बाईकवरती कॉलेजवर जायचे आणि मी सायकलवर जायचो.
हं.
तर मी अ, माझ्या वडिलांना सांगितलं होतं की मला आता बाईक पाहिजे आणि त्याशिवाय मी दिवाळी साजरी करणार नाही, मी असं त्यांना सांगितलेलं होतं.
हां.
आणि अर्थात त्यांचा जीव आहे माझ्यावर. सो त्यांनी मला बाईक घेऊन दिली आणि मग त्यानंतर मी फराळ खाल्ले.
ओ.
हा, पण खरं तर हे वाईट आहे, असं करायला नाही पाहिजे, पण मी ते केलं होतं. हा, ही एक आठवण आहे माझी दिवाळीची.
स्वराली, तुझी कशी असते दिवाळी? काय काय मज्जा करतेस? आता तर परीक्षा आहे, आता परीक्षा झाली की काय दिवाळीची सुट्टी असेल शाळेला.
हो. आणि
फटाके वगैरे उडवतेस? किल्ला बनवतेस?
खूप खूप.
खूप उडवतेस?
हो.
आणि किल्ला?
किल्ला म्हणजे मला नाही माहित.
किल्ला मातीचा किल्ला बनवतात,
ते मी कधी गार्डन
दगड विटा ठेवून.
म्हणजे मी कधी गार्डन मध्ये गेले तरच ते बनवते ते सगळं.
हम्म. अच्छा, नाही तर नाही बनवत.
नाही.
तुझी काय ग दिवाळीची आठवण आठवते तुला लहान असताना एखाद्या ड्रेससाठी हट्ट केलेलास किंवा फटाके उडवताना घाबरलेलीस किंवा फराळ आधीच फस्त केलेला, असं काय आठवते तुला?
असं काय नाही, पण आहे ना, मी आहे ना गावाला एकदा फटाके फोडत होते.
हम्म. कोणतं गाव आहे तुझं?
म्हणजे माझ्या मम्मीचं गाव अहमदनगर, मी तिथे गेले होते.
हम्म.
तर मग तिकडे मी फटाके फोडत होते ना, तर मध्येच एक फटाका म्हणजे असं डोळ्यावरून असा गेला. तेव्हा मम्मीने मम्मीने मला एवढं ओरडलं, तेव्हापासून आहे ना मी कमीत कमी फटाके फोडते.
हा.
आणि
फराळात काय आवडतं तुला खायला? मदत करतेस आईला?
मला ना, हो.
करतेस?
हो.
काय सांगतेस, तुला येतं बनवता?
थोडंफार.
थोडंफार येतं. काय बनवलेलं? काकू आहेत समोर, काकू करते काही मदत?
<laughs> नाही,
थोडी करते ना, खाण्यात मदत करते ना.
खाण्यात मदत करते.
खाण्यातली मदत असते, ती पण महत्वाची असते, बरोबर आहे तिचं.
करेक्ट, हे बरोबर आहे.
काय आवडतं जास्त?
मम्मीला एकटीला थोडी एवढं फराळ खाता येणार आहेत, मग मी मदत करते ना खाण्याचं करून.
असं गेलंस कधी की आईने छान चकल्या बनवल्यात आणि त्या आधीच संपल्यात?
मला चकल्या नाही आवडत एवढ्या.
चकल्या नाही आवडत या मुलीला, बाप रे. कसं का- मग काय आवडतं तुला?
लाडू,
मला ना लाडू आवडतं, चिवडा आवडतो आणि ते काय असतं
लाडू, चिवडा,
शंकर.
शंकरपाळ्या आवडतात, करंज्या आवडतात, मला सगळं आवडतं, पण फक्त चकली नाही.
फक्त चकली काय आवडत नाही. तुमच्या काय फराळ कधी घरी, घरचा फराळ कसा असतो तुमचा? की काय वेगळं असतं त्याच्यात, असं काही स्पेशल?
हा, घरी आईच बनवते सगळं आणि त्यात हेच आपलं करंजी, अ, शेव, चिवडा, लाडू.
हा. हा.
आम, आम्ही हा आणि आमच्याकडे अ, गाई आहेत, सो आम्ही त्या दुधाचा खवा बनवतो आणि त्याचे गुलाबजाम बनवतो.
हा. ओ वाव.
सो ती एक प्रोसेस खूप छान आहे.
हम्म.
म्हणजे सगळे अ, भाऊजी वगैरे घरी आल्यानंतर आम्ही मोठ्या कढईत त्याचा खवा वगैरे बनवतो आणि त्याचे गुलाबजाम आम्ही बनवतो.
हा. हा.
सो आणि खूप हा खूप अ, मस्त ते असतं, ताजं असतं.
चव वेगळीच लागत असेल मग. हा. ताजं लागत असेल ते. हा.
येस.
आणि कंदील घरी बनवलाय कधी?
कंदील घरी नाही बनवला,
घरी नाही बनवलाय?
पण सखूने मला शिकवलंय कंदील बनवायला.
ते एकदा इव्हेंट मध्ये शिकवला होता.
अच्छा.
इव्हेंटमध्ये शिकवला होता. म्हणजे इव्हेंटमध्ये असं होतं की मी पंत्या रंगवत होते आणि दिगू अं,
कंदील.
कंदील बनवते.
कंदील बनवत होता. पण आम्ही उलट केलं, तो पंत्या रंगवायला लागला आणि मी कंदील बनव, त्याला येतच नव्हतं कंदील बनवता.
अच्छा, एक्सचेंज केलं तुम्ही. दिवाळीमध्ये कधी असं केलं लहान असताना की जे नावडते शेजारी असतात त्यांच्या घराबाहेर जाऊन आपटी बॉम्ब किंवा काहीतरी एक फटाका लावून आलाय, केलं कधी उपद्व्याप?
अ, ब- घरी तरी नाही केलंय, पण हॉस्टेलला खूप केलंय.
ओ.
सो पुण्यात असताना हॉस्टेलमध्ये आम्ही ते खूप फटाके वगैरे फोडलेत.
हा.
म्हणजे सगळी मुलं झोपलेली, नाही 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 ते त्यात आम्ही खूप हुशार.
पकडला गेला?
तर सगळी मुलं झोपलेली असताना पॅसेजमध्ये रॉकेट सोडायचं किंवा ऑटोम बॉम्ब फोडायचा आणि आपल्या रूममध्ये जाऊन झोपायचं.
हम्म.
सो हे खूप केलंय आम्ही आणि ही मजा वेगळीच होती खरं तर.
तू किती खोडकर आहेस? खरं खरं सांगायचं.
मी नाही, माझा भाऊ.
तुझा भाऊ खोडकर आहे.
हो.
मग भावाला मदत करतेस खोड्यांमध्ये की त्याला सांभाळून घेतेस? <laughs> ती म्हणेल आता आई समोर मी काय सांगू.
तुझा भाऊ कोण आहे सांग ना त्याने अ, आप-
<laughs>
तुझा भाऊ कोण आहे सांग ना त्या, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना पण कळेल की तुझा भाऊ कोण आहे.
सूर्य, माझ्या भावाचं नाव आहे सूर्यांशू आणि त्यांनी या सिरियल मध्ये एकदा छोटासा छोटस केलं होतं
हम्म.
काय?
हम्म.
बाळकृष्णाचं.
अच्छा, हा.
ओ, तो तुझा खरा भाऊ आहे म्हणजे.
हो,
कधी असं झालंय का आता फटाका फोडताना हातावर वगैरे फुटलाय किंवा मोठे सांगताय ते नको नको आणि न ऐकता गेलाय मस्त करायला आणि तो आपल्याच अंगाशी आले, झालंय कधी?
माझं एकदा झालंय.
तुझं झालंय?
म्हणजे ना मी अं, तो खूप मोठा फटाका होता, आता त्याचं नाव नाही माहिती, मोठा होता, पण मी तो फोडायला गेले आणि ना मी फोडायला अशी बसले खाली, तर माझा मामा तिथून फो- फुटायचा आवाज करायचा आणि ते पेटायच्या आधीच मी उठायचे. आणि एकदा ना तो असं करतो म्हणून मला समजलं, मग मी उठलेच नाही. तो फुटायला लागला तेव्हा उठले.
पण तो खरंच फुटला?
हम्म. हा, माझ्यासोबत पण झालंय असं एक दोन वेळेला झालंय, पण ते लहान असताना.
तुमचं झालंय? झालंय.
अं, आणि मोठं झाल्यानंतर मग तशी फटाके मी फोडलीच नाही खरं तर. म्हणजे जी वाजणारी आहेत किंवा जी जास्त अं, त्रास देतील अशी फटाके मी फोडलीच नाही.
दूर.
सो आत्ता तरी तसं काही घडलं नाही, पण लहान असताना झालंय एक दोन वेळा की हातात फटाका फुटलाय आणि मग त्याचा त्रास झालाय, ते खूप अं, त्याला इजा झाली वगैरे असं झालंय.
हम्म. मुंबईची दिवाळी कशी वाटते आता? म्हणजे शिर्डीमधली दिवाळी कट्टू आता कामासाठी मुंबईत आल्यानंतर इथली दिवाळी.
अ, मुंबईत तर अ, नेहमीच लखलखाट असतो <laughs> तर पण नेहमी आवडीची दिवाळी ही गावाकडचीच.
हम्म.
आ, पण आज आम्ही म्हणजे सेटवर दिवाळी साजरी करतोय, तर तो पण एक वेगळाच आनंद आहे. म्हणजे आज आम्हाला आल्यानंतर सीनला जेव्हा आम्ही गेलो तेव्हाच असं फील झालं की अरे आज दिवाळी आहे की काय.
हा.
सो एक इकडे पण एक वेगळी मजा आहे.
हम्म.
तुला काय वाटतं ग दिवाळीबद्दल? ग- दिवाळी जास्त आवडते का काय, कोणता सण आवडतो तुला? गणपती जास्त का दिवाळी, का सगळंच, असं काही वेगळं नाही?
मला ना सगळं आवडतं, पण सगळ्यात जास्त ना मला होळी आवडते.
होळी का ग? पुरणपोळी आवडते तुला म्हणून का रंग खेळायला आवडतं?
अ, पुरणपोळी आवडते, रंग खेळायला आवडतात.
सगळंच आवडतं तिला.
आणि रंगमध्ये ना आमच्या बिल्डिंगवर आम्ही खेळतो ना, म्हणून खूप मजा येते.
हा, असं म्हणून आवडतं तुला.
हो, बिल्डिंगवर आणि नंतर बिल्डिंगच्या खाली जाऊन उभं राहायचं आणि वरून पाणी मागायचं, वरून डायरेक्ट डोक्यावर पाणी येतं.
हम्म. म्हणून आवडतं तिला.
हो.
आता दिवाळीचा काय प्लॅन आहे तुझा? सुट्टी आहे ना तुला शाळेला?
शाळेला तर आहे.
हम्म. अभ्यास देतील ना खूप शाळेत?
इथे नाही नाही, अभ्यास दिला तरी मी नाही करणार, कारण दिवाळी आहे ना.
नाही देत तुम्हाला?
शाळेला आहे, शूटिंगला पाहिजे ना.
हं. <laughs>
शूटिंगला असणार ना, दोन दिवस तरी असेल. दोन दिवस सुट्टी असली की मी घरी एवढे फटा
काय करतेस ग तू सुट्टीच्या दिवशी घरी? असं छान आराम करतेस का फिरायला जातेस का खेळायला जातेस? काय आवडतं तुला?
म्हणजे जेव्हा माझे एक्झाम चालू नव्हता ना, तेव्हा मी आहे ना खूप ठिकाणी असे खेळायला जायचे.
हा. हम्म.
एकदा मी स्नो वर्ल्डमध्ये गेले, मग नंतर वेगवेगळ्या गार्डनमध्ये गेले, मग मॉलमध्ये टाइम झोनमध्ये गेले होते.
हम्म.
खूप खेळते मी. अशी सुट्टी असली की खूप खेळते.
हम्म. आणि अजून काय काय तुला ऍक्टिंगच्या व्यतिरिक्त काय आवडतं करायला? म्हणजे असं सगळ्यांना प्रश्न असतो की मला तर तू ऑनस्क्रीन तर दिसतेसच, तर तू अभ्यास पण करतेस, तू खेळायला पण जातेस, सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण तुझ्या अदर ऍक्टिव्हिटीज काय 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 आवडतं तुला?
म्हणजे मला ना ड्रॉइंग आवडते.
हम्म.
ए शूटिंग संपलं ना की मी आहे ना थोडे दिवस ड्रॉइंग क्लास लावणार आहे, कारण मला ड्रॉइंग आवडते.
अच्छा, आवडतं तुला.
हो.
तुमच्या अभिनय क्षेत्रामधली सगळी सुरुवात कशी झाली? म्हणजे आता एक मागे वळून बघताना असं जर का सांगायचं झालं तर तो पहिला दिवस जेव्हा तुम्ही मुंबईत पहिल्यांदा आला होतात आणि एक सुरुवात झाली होती.
आ, खरं तर ही जागा खूप स्पेशल आहे, आ, कारण जेव्हा मी मुंबईत आलो तर सग सगळ्यात आधी आम्ही मढमध्येच आलेलो, मी माझ्या मित्राकडे.
हम्म. ओ. हम्म.
तर मला मुंबई नवीन होती, मी मुंबईत त्या आधी कधी आलेलो नव्हतो. पण थिएटर झाल्यानंतर मी मुंबईत पाय ठेवला ते सुरुवातीला मढमध्येच. तर आम्ही एक एक रूम केलेली छोटीशी इथे, काहीतरी अगदीच दहा बाय दहा अशी वगैरे रूम असणार.
हा. हा.
आणि मग आम्ही तेव्हा मी आणि माझा मित्र ह्या सेटवरती वगैरे असं येऊन विचारायचो की काही आहे का, ऑडिशन आहे का, किंवा काही कॅरेक्टर आहे का, असं प्रत्येक सेटवर इथे जेवढे सुतारवाडी मढमध्ये जेवढे सेट आहेत तर तिकडे जाऊन विचारायचो की असं काही आहे का वगैरे वगैरे असं.
हम्म. हा. हम्म.
तर त्याच्यामुळे इथं ज्या वेळेला आलो मी पहिल्यांदा तर तो एक नॉस्टॅल्जिया होता की आम्ही कसं फिरायचो, खिशात पैसे नसायचे.
हम्म.
आणि मग नंतर लॉकडाऊन लागलं आणि मग सगळे आम्ही गावी गेलो.
हा. हम्म.
आणि मी लॉकडाऊन नंतर जेव्हा पुन्हा मुंबईत आलो तर माझी कामं सुरू झालीत.
हम्म.
आणि मग सगळं मी आतापर्यंत सगळे माझे आउटडोअर शो झाले. हा माझा पहिला आहे जो मुंबईत शो आम्ही शूट करतोय.
हम्म. हम्म.
आणि मग इथे आल्यानंतर ते आम्हाला आठवलं आणि तो जो मित्र आहे माझा तोही आज एक अ, एका सिरियलचा हिरो आहे तो आणि त्याचा सेट ह्याच आपल्या सेटच्या पाठीमागे आणि ऑपोजिट सेट इथे मी आहे.
ओ.
सो आम्ही असं कधी असं गप्पा मारले की आमच्या लक्षात येतं की अरे दोन हजार एकोणीसला आम्ही पहिल्यांदा मुंबईत आलोय, ते कट टू दोन हजार पंचवीस, तर वेळ खूप बदलली आहे. <laughs> अ, तो आत्ता आ- आकाश नलावडे म्हणून आहे, जो आत्ता साधी माणसं सिरियल करतो.
कोण आहे तो? <chuckles> साधी माणसं. येस.
हा, येस.
क्या बात.
आणि अ, एक म्हणतात ना की अ, मी तर म्हणतो की माझ्यावर साईबाबांची कृपा आहे, सो मी नशीबवान समजतो स्वतःला.
हम्म.
अ, तर चांगलं आहे म्हणजे.
क्या बात आहे. पण ह्या भूमिकेने काय दिलं असं काय वाटतं?
येस. खरं तर या भूमिकेने खूप दिलं.
हम्म.
अ, सगळ्यात आधी म्हणजे अ, माझी गावाकडची भाषा प्लस मी जे आज इथे बोलतो हे सगळं वेगळं आहे.
हम्म. हम्म.
किंवा मी इथनं जी मागे कामं केली त्यात मला सगळं सातारी, कोल्हापुरी अशाच टोनमध्ये बोलायचं होतं आणि इथे आल्यानंतर मी अगदी व्यवस्थित मराठी बोलतोय.
हम्म.
आणि अ, जो जसा दिगू आहे तसा मी नाहीये खरं तर, थोडासा अ, आगाऊ म्हणतो ना तर अशा पद्धतीचा आहे. पण मग दिगूमुळे मला खूप गोष्टी शिकायला मिळत आहेत खरं तर.
हम्म.
मी पेशन्स, शांत, संयमी असा एक दिगू अ, करताना वेगळाच आनंद आहे आणि लोकांचं खूप प्रेम मिळतंय.
हं. हम्म.
अ, खूप अ, लोकांचे मेसेजेस येतात, अ, फोन येतात की बाबा तुमची सिरियल खूप छान आहे आणि आम्हाला तुम्हाला सगळ्यांचं काम खूप आवडतं वगैरे. आणि ह्या सिरियलला असा प्रेक्षक वर्ग आहे की जी म्हणजे मी कधी विचारही केला नाही की मी तिथपर्यंत पोहोचेल किंवा माझं काम तिथपर्यंत पोहोचेल. तर अशा ठिकाणापर्यंत लोक, अ, आम्ही तिथपर्यंत पोहोचलोय आणि लोक आम्हाला बघताय आणि आमच्यावर प्रेम करताय, म्हणजे विशेषतः सखूवर.
क्या बात है. हम्म.
येस.
sakhu, तुला स- स्वरालीला काय दिलं सखूनी? काय वाटतं तुला, काय आवडतं तुला sakhu मधलं, तुला असं वाटतं की आपण अडॅप्ट केलं पाहिजे?
विठुरायावरची भक्ती आणि विठुरायावरची
हम्म. दे मी पकडू? तू बोल.
विठुरायावरची भक्ती, अजून
आणि सगळ्यांशी प्रेमाने वागायचं,
सगळ्यांशी प्रेमाने वागायचं, खोटं बोलायचं नाही.
हम्म. हम्म. माणसं धरून ठेवायची,
हो. आणि
उलट उत्तरं नाही द्यायची.
उलट उत्तरं नाही द्यायची.
हम्म.
नवऱ्याशी प्रेमाने वागायचं,
<laughs>
ऑफ स्क्रीन त्याला जास्त त्रास द्यायचा नाही.
पण मला वाटतं ही अशीच आहे खऱ्या आयुष्यामध्ये, पण ही ती तेवढीच गोड आहे असं वाटतं मला. मी हिला जितक्या वेळा बघितलं ना सेटवर, ही जरी मस्ती इथे करत असली ना तरी सुद्धा तिच्यामधला तो जो इनोसन्स आहे ना तो अजूनही तसाच आहे. म्हणजे आत्ता अ, जर का अनेक बालकलाकारांना जर का बघितलं तर कुठेतरी ना असं वाटतं की कधीतरी असं वाटतं की तो इनोसन्स हरवत चाललाय का असं वाटतं. पण हिच्याकडे बघताना किंवा हिच्याशी बोलताना मला आत्तापर्यंत कधी वाटलं नाहीये तसं.
करेक्ट करेक्ट करेक्ट.
तो तू तशीच आहेस, कारण का अशी गोड छान इनोसंट आहे, सो अशीच राहा कायम.
येस, खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून तुमच्याशी आणि अ, दिवाळीनिमित्त आज आपण गप्पा मारल्या तर कायम वेगवेगळ्या ट्रॅक्सच्या निमित्ताने आपल्या भेटी आणि गप्पा होत असतात, पण आज थोडंसं छान वाटलं मला, काहीतरी वेगळं गप्पा मारल्या आपण. Yes, thank you so much आणि कलाकृती मीडियाच्या सगळ्या प्रेक्षकांकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि wish you all the very best.
Thank you.
Yes, तुम्हाला पण thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.